महिलांच्या अस्तित्वासाठी ahmednagar जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून मंगल भुजबळ या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. सप्टेंबर 2023मध्ये दिल्ली येथील संसदीय अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेत महिलांना 33% आरक्षण देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर असतानाही ahmednagar दक्षिण लोकसभेला एकाही राजकीय पक्षानं महिलांना उमेदवारी दिली नसल्याने महिला आरक्षणाला एक प्रकारे सर्वच राजकीय पक्षांनी तिलांजली दिली आहे असं निदर्शनास येत आहे. त्यामुळे महिलांच्या अस्तित्वासाठी आणि महिला आरक्षणाच्या अस्मितेसाठी आपण लोकसभा उमेदवारी अर्ज घेतला आहे. 25 तारखेला अर्ज सादर करणार असं काँग्रेसच्या राष्ट्रीय ओबीसी समन्वयक मंगल भुजबळ यांनी म्हटलंय. जातीनिहाय जनगणना केंद्र सरकारनं करावी आणि सर्व जाती धर्मांना न्याय मिळवून द्यावा, तसेच शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवून शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि इतरही प्रमुख प्रश्न घेऊन आपण ही निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. आपला लढा हा फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठी असल्याने आपण सातत्यानं निवडणूक असो अथवा नसो जनतेच्या संपर्कात असल्याने ही निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात उतरणार आहे असं मंगल भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. तसेच ahmednagar जिल्ह्यात congress अस्तित्वहीन होत आहे असं देखील मंगल भुजबळ यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, ahmednagar.